वाशिम आणि हिंगोलीच्या सीमेवरून पैनगंगा वाहते. आता पैनगंगा आपल्या जिल्ह्यातून जाणारी सगळ्यात मोठी नदी आहे. पैनगंगेचं उगमस्थान जे आहे हे अजिंठा पर्वतरांगेमध्ये आहे, म्हणजे कुठं? बुलढाणा जिल्ह्यामध्ये. या उगमस्थानसुद्धा मी या नदीचं पाहून आलेलं आहे, बरोबर. तर बुलढाण्याच्या अजिंठाच्या पर्वतरांगेमध्ये या नदीचं उगमस्थान आहे. तिथून ती वाहत वाहत आपल्या जिल्ह्यामध्ये येते. आपला जिल्हा म्हणजे आपल्या जिल्ह्याच्या दक्षिणेला हिंगोली जिल्हा आणि वाशिम जिल्हा या नदीमुळे आपल्या जिल्ह्याचं विभाजन झालेलं आहे, बरोबर. या नदीच्या इकडे हिंगोली आणि या नदीच्या अलीकडे आपला वाशिम. मग ही नदी वाहत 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 जाते. समोर सहस्त्रकुंड धबधबा आहे, तुम्हाला आठवते का? हां, इथे सहस्त्रकुंड धबधबा आहे, याच नदीवर आहे तो. त्याच्यानंतर ही नदी पुन्हा पुढे पुढे जाते आणि परत इथे टर्न घेते आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये गेल्याच्या नंतर वर्धा नदी आपल्या या नदीला येऊन मिळते. पैनगंगा आणि वर्धा या दोन्हीचा इथे संगम झाल्याच्या नंतर इथं होते आपल्या नदीचं बारसं. बारसं होते म्हणजे काय होते? नाव बदलते. लक्षात घ्या, आपल्या वाशिमचं, आपल्या पत्रावरचं, शाळेच्या पत्रावरचं, टिनावरचं पाणी या नदीमध्ये, या नदीला, वर्धा नदीला गडचिरोली जिल्ह्यातील सगळ्यात मोठी वैनगंगा नदी आहे. ती वैनगंगा नदीचं उगमस्थान आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशातून ही वैनगंगा नदी उगम पावते. ती विस्तारत विस्तारत येते, वर्धा नदीला मिळते. वर्धा आणि वैनगंगा यांचं एकत्रित दोन्ही मिळून एक परत एक नदीचं वेगळं नाव तयार होते. त्या नदीचं नाव आहे प्राणहिता. कुठली नदी? प्राणहिता. मग ही प्राणहिता नदी जी आहे, ही प्राणहिता नदी इंद्रावती नदी मिळते पुन्हा, आणि प्राणहिता नदी पुन्हा ही गोदावरी नदी. या गोदावरी नदीला ही आपली प्राणहिता नदी मिळते. गोदावरीचं उगमस्थान कुठे सांगितलं होतं तुम्हाला मी त्या दिवशी? त्र्यंबकेश्वर. जिथे आपण सहल घेऊन गेलो होतो ते त्र्यंबकेश्वर, तिथे ब्रह्मगिरी पर्वतावर त्या गोदावरी नदीचं उगमस्थान आहे. ते आपण आल्याच्या नंतर ही आपली नदी गोदावरीला मिळते आणि गोदावरी नदी सगळ्यात शेवटी जाऊन कुठे मिळते? बंगालच्या. आता एक लक्षात घ्या, आपल्या शाळेचं पाणी, पावसाचं पडलेलं आपल्या शाळेवरून टिनाचं पाणी ग्राउंडमध्ये जाते. तुमच्या घराचं, तुमच्या आपल्या गावाचं सगळं, आपल्या सगळ्याचं गावाचं पाणी कुठे जाते? या ओढ्यात जाते. हा ओढा आपल्या धरणाला मिसळते. हे धरण भरलं, हे धरण भरलं की ओव्हरफ्लो म्हणजे सांडवा, ते जाते कुठे? पैनगंगा नदी. पैनगंगा नदी वाहत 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 चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वर्धा नदीला मिसळते. वर्धा नदी पुढे वैनगंगा नदी आणि वर्धा नदी याचा संगम होऊन प्राणहिता असं तिला नाव मिळते. प्राणहिता नदी पुढे इंद्रावती तिला मिळते आणि हे दोन्ही मिळून या गोदावरी नदीला मिळतात आणि गोदावरी नदी ही कुठे जाते? बंगालच्या उपसागराला मिळते. म्हणजे आपल्या शाळेमध्ये पडणारा थेंब न थेंब पाण्याचा जो मुरेल, धरणामध्ये थांबेल, उरलेलं सगळं पाणी कुठे चाललं? बंगालच्या उपसागरात. बघा किती दूर जाते पाणी आपलं. आणि ही जी नदी आहे कोणती? पैनगंगा. ही गोदावरी, गोदावरीचं उगमस्थान ब्रह्मगिरी पर्वत. हे सगळं पाणी कुठे चाललं? बंगालच्या उपसागरात. म्हणजे विचार करा, तुम्हाला याच्या आधी माहीत होतं का आपल्या गावचं, आपल्या शाळेतलं पाणी बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते? नाही ना? तर या पद्धतीने आपला महाराष्ट्र राज्य प्राकृतिक यामध्ये आपला हा पाठ, आज तुम्ही ही गोष्ट शिकली की आपल्या गावचं पाणी कुठे जाते? बंगालच्या उपसागरामध्ये जाऊन मिसळते.